Audio Jungle. Audio Jungle.
Indian Times news. ज्या मंडळींनी गुन्हे दाखल केले आहेत त्या गुन्ह्याची सखोल चौकशी होणे, त्या अर्जदाराचे चारित्र्य पडताळणी करून खोटे गुन्हे दाखल करून माझ्या चारित्र्य हननाबरोबर प्रशासनाचा वेळ खाल्ल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई होण्याच्या मागणीसाठी मी वेळोवेळी आंदोलने केली. मात्र समाज विघातक प्रवृत्ती मंडळी मोकाट असल्याने आत्मवलेश आंदोलन करीत आहे. समाजातील भ्रष्ट मंडळी अवैध मार्गाने सत्याचा गळा घोटू पाहत असताना शासन प्रशासनाची उदासीनता लक्षात घेऊन आत्मवलेश आंदोलन आहे. आपण डॉक्टर सखी सुहास माने यांच्या दोन कोटी रुपयाच्या खंडणी मागणी गुन्ह्यात त्यांची शैक्षणिक पात्रता आणि शासनाने त्यांना सोपवलेली जबाबदारी आणि त्यानंतर एम डी चोवीस news online website W W W dot M D twenty four news channel dot com India व यूट्यूब आणि एम डी चोवीस न्यूज पोर्टलवर प्रकाशित झालेल्या बातम्या आणि डॉक्टर राखी माने यांनी दाखल करताना मांडलेला घटनाक्रम याची सत्यता पडताळणी अपेक्षित आहे.
नमस्कार, सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज मी जे आत्मकलश आंदोलन करतो, मी मागील अनेक एकशे चाळीस दिवसापासून पंचनामा या मथळ्याखाली डॉक्टर राखी माने मॅडम यांच्या संदर्भात पंचनामा या मथळ्याखाली मालिका सुरू केली होती. त्या मालिकेच्या अनुसंदर्भात राखी माने मॅडम यांनी माझ्यावर दोन कोटी रुपयाचा खोटा गुन्हा दाखल केला आहे. त्या संदर्भात मी आत्मक्लेश आंदोलन करत आहे. येत्या चौदा ऑगस्टपर्यंत यांना ही तारीख देण्यात आली आहे. अन्यथा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मी बेमुदत उपोषण करणार आहे. या संदर्भातच आज ही आंदोलनाची सुरुवात आहे आत्मक्लेशातून, याच माध्यमातून मला सांगायचं आहे.